श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंबे माते की जय, दुर्गा माते की जय, जय भवानी. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे काही संकेत, जे संकेत तुम्हाला जर या नवरात्रीच्या नऊ दिवसात दिसले तर समजून जा की देवीने तुम्हाला साक्षात दर्शन दिले आहे किंवा देवी खरोखर तुमच्या घरात आत्ता वास करत आहे. मानलं तर ह्या सगळ्या खूप भावनिक श्रद्धा आहेत आणि नाही मानलं तर काहीच नाहीये. त्यामुळे तुम्हाला जर हे पटत असेल आणि असं काही जाणवत असेल तर नक्कीच जाणून घ्या की काय आहेत ते संकेत. कुठल्याही व्यक्तींना बघा, तुम्हाला काही वेळेस आपण म्हणतो अरे असं कसं झालं, असं तर मला वाटलं पण नव्हतं होईल. म्हणजे जी मॅजिक आपण म्हणतो, जी जादू, की हे ध्यानीमनी नसताना चांगली जी कामं होतात ना त्याला मॅजिक म्हणतात. म्हणजे अचानकपणे आपल्याला मिळणारा धनलाभ किंवा अचानकपणे आपल्याला एखादी गोष्ट मिळाली किंवा आपण बाहेर गेलोय, आपल्या मनातही नव्हतं की आज आपण ही वस्तू घेणार आहे किंवा आज मला मिस्टर हे आणणार आहेत येताना, आणि अचानक तुम्हाला एखादं गिफ्ट मिळालं तर त्याला म्हणतात लक फॅक्ट, की नशीब किती चांगलं आहे. ह्यालाच म्हणतात नशीब किती चांगलं आहे. आणि काही जण दुर्दैव ओढवून घेतात की कितीही असेल तरी खुश नाही, कितीही असेल तरी खुश नाही. त्या लोकांच्या नशिबामध्ये कधीच लक्ष्मी स्वतःहून जात नाही. लक्ष्मी कुणाकडे जाते? जे समाधानी आहे, जे लोकांना देण्याची वृत्ती ठेवतं त्याच्याकडे लक्ष्मी जाते. आता काही असे संकेत आहेत जे संकेत बघा नवरात्रीत किंवा इतर वेळेस जरी तुम्हाला जाणवले तरी समजून घ्या की दैवी शक्ती तुमच्या घरामध्ये आहे आणि तुमच्यावर देव खूप जास्त प्रसन्न आहे असं तुम्हाला समजायचं आहे. आता या नऊ दिवसांमध्ये आपल्या घरात माता लक्ष्मीचा म्हणजे आपल्या कुलदेवीचा सूक्ष्म रूपात वास माता लक्ष्मी करत असते. तुम्हाला जर या दिवसामध्ये घरापाशी कधीच तुमच्या जास्त करून गाय येत नाही आणि या नऊ दिवसात गाय आली तर समजून जा की दैवी शक्ती तुमच्या घरात आहे. कारण गायीमध्ये आपण हिंदू संस्कृतीमध्ये गायीला अत्यंत मानतो. तेहतीस कोटी देवी देवता गायीमध्ये असतात असं म्हटलं जातं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गायीला अत्यंत जास्त शुभ मानतो आणि पवित्र मानतो. गोदान हे सगळ्यात मोठं दान मानलं जातं. त्यामुळे जर तुम्हाला या दिवसात गाय दिसली तर समजून जा की तुमच्या घरामध्ये दैवी शक्ती आहे आणि तुमच्या घरामध्ये साक्षात देवी आलेली आहे. आणि तुम्ही त्या गायीला खायला घातल्याशिवाय पाठवू नका. डाळ थोडीशी घ्या, गूळ घ्या. शक्यतो गाईला भिजवलेली डाळ घालावी, पण नसेल ऐन वेळेस तर गूळ घ्या, पोळी चपाती ज्याला आपण म्हणतो ती घ्या आणि ती तिला घाला. गाय पाणी द्या प्यायला, तिला हिरवा चारा, काय पालकची पेंडी असेल घरात, कुठल्याही पालेभाजीची पेंडी असेल ती द्या. बघा तुम्ही, तुम्हाला किती छान अनुभव येतात ते. जर ती शांत असेल गाय, कुंकू वगैरे लावून घेत असेल तर तिला कुंकू लावा, ओवाळा.
तिचं स्वागत करा. माता लक्ष्मीच्या रूपात ती तुमच्या दारात आली आहे असं समजा. आणि गोपूजन कधी वाया जात नाही. बघा, ती कुठल्याही रूपात येऊ दे, पण गाईची पूजा करणं, गाईला नमस्कार करणं, गाईनं आपल्या दारामध्ये म्हणजे गोमूत्र देणं किंवा तिनं गाईनं शेण देणं, ही सगळी शुभ लक्षणं आहेत. काही लोक याची किळस करतात की गाय शेण देऊन गेली, पण खरं सांगते की हे इतकं शुभ आहे की पूर्वीची लोक त्या शेणाला नमस्कार करून त्यांना सारवून घेत असत की गाईनं शेण शेण दिलं, गाईनं गोमूत्र दिलं, हे खूप शुभ आहे. गोमूत्र हे तर सगळ्या रोगांवरचा रामबाण इलाज आहे. आमच्याकडे बघा मुंज असते तेव्हा नाकामध्ये गोमूत्र सोडलं जातं आणि थोडंसं गोमूत्र पाजलं जातं. म्हणजे ब्राह्मण लोकांमध्ये एक रिच्युअल असतो तो मुंज हा, त्याच्यामध्ये गोमूत्र त्या मुलांना दिलं जातं. काही लोक अशी आहेत की जी रोज पाण्यात एक टोपण गोमूत्र घालून पितात. म्हणजे सर्व गोष्टींवर इलाज आहे गोमूत्र, गाईचं शेण, गाईच्या शेणाचे दिवे. म्हणून तर मी तुम्हाला म्हणत असते की गाईच्या शेणाचे दिवे घ्या, त्याचे लाभ अत्यंत आहेत. आता हा झाला पहिला संकेत. दुसरा संकेत म्हणजे तुमच्याकडं अचानक एखादी नवरी येणे, म्हणजे नटलेली, सजलेली, शृंगार केलेली, कुंकू छान मोठं लावलेली साडी, बांगड्या, मंगळसूत्र, म्हणजे पूर्ण शृंगार जो म्हणतो आपण, संपूर्ण सात शृंगार केलेली, सोळा शृंगार केलेली स्त्री तुमच्या घरात जोडी येणं, ह्याला सुद्धा खूप मोठा संकेत मानलं जातं की तुमच्या घरामध्ये दैवी शक्ती आहे. अशा वेळेस त्या स्त्रीचा पाहुणचार करावा, त्या स्त्रीला घरी बोलवावं, तिची घरी आलेलीच असती, तिची ओटी भरावी, तिला जेवण द्यावे किंवा तिला काहीतरी गोड शिरा वगैरे करून तिला लगेच द्यावा, हळदी कुंकू लावावं, तिला नमस्कार करावा. जरी ती तुमच्यापेक्षा वयानं लहान असेल तरीही तिला नमस्कार करावा, माता दुर्गेचं रूप मानून. कारण नवी लक्ष्मी म्हणजे नवीन लग्न झालेली स्त्री ही सुद्धा लक्ष्मी मानली जाते, तिला साक्षात लक्ष्मीचं रूप तिला मानलं जातं. त्यामुळे तिचाही आदर सत्कार तुम्हाला करायचा आहे आणि तिला आदर सत्कार केल्याशिवाय तिला घरातून तिची पाठवणी करायची नाहीये. नवरात्राच्या नऊ दिवसात बघा, अचानक एखादी सवाष्ण जरी तुमच्या घरी आली, नवीन नवरीच असं नाही, सवाष्ण जरी तुमच्या घरी आली तरी तिला रिकाम्या हस्ते पाठवू नका, काही ना काही द्या. काही नसेल ना तुमच्याकडे थोडंसं दूध साखर प्यायला द्या की थांबा ताई, दूध साखर तरी पिऊन जा, चहा तरी पिऊन जा. थोडंसं तुमच्याकडे एक ब्लाऊज पीस असेल, नारळानं ओटी भरा. आपल्याकडचं काही कमी होत नाही, आपल्याकडे दुपटीनं येतं जेवढं आपण दुसऱ्याला देऊ ना. आणि ते पण असं सौभाग्यवती स्त्री आली, साधी विधवा जरी स्त्री आली तरी सुद्धा तिला तुम्ही काही ना काही द्या, म्हणजे किमान पाहुणचार करा, चहा पाण्याचा पाहुणचार ज्याला आपण म्हणतो. कारण कुठल्याही रूपात तुम्ही असं मानू नका की विधवा स्त्री आली आहे आता कसं करू, हिला कसं देऊ, असं कधीही डावलायचं नाही. चार पाच बायका एकदम आल्या आणि त्यातली जर एक विधवा असेल तर तिला त्या सगळ्यांप्रमाणेच मान द्यायचा कधीही. म्हणजे स्त्री जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तिला तसं नावच देऊ नका. खरं तर हा शब्द सरकारने वरून बंद केला पाहिजे, श्रीमती किंवा विधवा हा शब्दच बंद झाला पाहिजे. शेवटपर्यंत स्त्रीच्या पुढं सौ लागलं पाहिजे असं मला तरी वाटतं. की का म्हणून त्या स्त्रियांना वेगळं स्थान का दिलं जातं, त्या स्त्रियांना हळदी कुंकू का लावलं जात नाही, त्या स्त्रियांची ओटी का भरली जात नाही, त्या स्त्रियांना शुभ कार्यात का बोलवलं जात नाही. हा भेदभाव करणाऱ्या माणसांना खरं तर मला कीव येते अशा माणसांची की एवढा जमाना पुढे गेला आहे, मग तुम्ही विधवा सधवा असं का मानता? सगळ्या स्त्रिया आहेत, ती सुद्धा एकदा सवाष्ण होती, तिनं पण मुलांना जन्म दिलाय, तिनं पण संसारासाठी कष्ट केलेत. त्यामुळे असा मतभेद करू नका, कुणालाही कमी लेखू नका, कारण त्याच रूपात देवी तुमच्याकडे आली नाहीये कशावरून. त्यामुळं तुम्ही तिचा सुद्धा सत्कार केल्याशिवाय अजिबात राहू नका, तिचा सुद्धा तुम्ही सत्कार करा, पाहुणचार करा. आता पुढचं लक्षण तुम्हाला सांगते. छोटी मुलगी, नऊ वर्षाच्या आतली मुलगी तुमच्याकडे आली, अचानक आली, हसत आली, खूप हसतीये, खूप खे-, हसत हसत तुमच्याकडे आली, खेळतीये, एखादं बाळ आलंय, कन्या आलीये, इतकं शुभ लक्षण आहे, इतकं सुंदर लक्षण आहे की यापेक्षा जास्त कुमारी घरात येणं या दिवसामध्ये स्वतःहून यापेक्षा जास्त शुभ लक्षण असूच शकत नाही. ती आली की तिचे पहिल्यांदा पाय धुवा, तिच्या पायांना कुंकू लावा. कुठल्याही दिवसात, फक्त अष्टमीलाच असं नाही, या नऊ दिवसात कधीही तुमच्याकडे एखादी छोटी मुलगी आली तर तिची पूजा करा, तिच्या, तिला काही ना काही द्या. घरात टिकल्याचं पॉकेट, नेलपेंटच्या बाटल्या आणूनच ठेवा आणि तिला लगेच ते द्या. बघा ती सुद्धा खुश होईल आणि तुमच्या आयुष्यात काय बदल होतील. आणि काही नाही तर थोडीशी खीर करा, शेवयाची खीर करा, शिरा करा, शक्यतो खीरच करा, शेवया आणून ठेवा, मखाने आणून ठेवा, खीर करा, ड्रायफ्रुट्स घालून खीर करा आणि त्या मुलींना आनंदानं खायला द्या. खीर करा, दोन पुऱ्या लाटा, काही बिघडत नाही, पटकन करायचं आणि त्या मुलीला म्हणायचं थांब बाळा थोडंसं खाऊन जा. छोटं बाळ असेल तिला दूध साखर द्या, त्याच्यापेक्षाही लहान बाळ असेल तर तिला, अ, आईला तिच्या विचारा आणि दूध साखर तिला द्या. थोडंसं दूध साखर पिल्यानं तू तिला सुद्धा छान वाटेल की आपल्याला काहीतरी मिळालं. चो-, मोठ्या मुली असतील पाच सहा वर्षाच्या, सात वर्षाच्या, चॉकलेट्स आणून ठेवा घरामध्ये, पण रिकाम्या हस्ते पाठवू नका. हे सगळे संकेत हेच सांगतात की माता लक्ष्मी स्वतःहून चालून तुमच्या घरी आलेली आहे, त्यामुळे या लक्षणांना डावलू नका खूप. आणि तुम्ही जर समजा रस्त्यानं चालला आहात तेव्हा सुद्धा जर तुम्हाला एखादी नवी नवरी किंवा कोणीही स्त्री भरपूर शृंगार केलेली दिसली तर तिला, तिच्यात तुम्ही देवीचं रूप बघा आणि तिला सुद्धा तुम्ही विचारा, तिला सुद्धा तुम्ही हळदी कुंकू वगैरे घरी बोलवून लावू शकता जर तुमच्या दारात तुम्हाला अशी स्त्री दिसली. या नऊ दिवसात कुमारिकांचं पूजन आपल्याला करायचं आहे, हवन करायचं आहे, बऱ्याच गोष्टी अजून आपल्याला करायच्या आहेत आणि या गोष्टी करायच्या आहेत याचे व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे आहेत. उद्या सकाळी ओटी कशी भरावी देवीची याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तो अवश्य बघावा अशी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. आपलं नवी दिशा या चॅनलवर तुमचं लक्ष नाहीये का? नवी दिशा या चॅनलवर जावा, नवी दिशा सर्च करा, लगेच तुम्हाला ते दिसेल. आणि नवी दिशा या चॅनलला भरभरून प्रेम द्या. सुनेत्राज लाईफस्टाईल इथे आपण ब्लॉगिंग दाखवतो, त्याही चॅनलला भरभरून प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ता सुद्धा कमेंटमध्ये दुर्गा माता की जय, अंबे माते की जय किंवा जय भवानी एवढं लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.